नमस्ते, आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या रोपांची मी काय काळजी घेते ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता पहा. तर आता आपण पाहणार आहोत हे गुलाबाचे रोप आणि ही मी त्यांना राख देणार आहे. तर ही लाकडाची राख आहे आणि गुलाबांना आता ह्या दिवसामध्ये खूप फुलं येतात. तर हे मी कटिंगपासून उगवलेलं रोप आहे. तर ह्याला आता ही पहिली कळी आलेली आहे आणि नर्सरीमध्ये तुम्हाला हे गुलाब 80 रुपयाला मिळेल आणि नर्सरीवाले याला गुलकंदाचा गुलाब म्हणून ओळखतात. तर याचा व्हिडिओ मी 2 महिन्यापूर्वी केलेला आहे आणि तो टाकलेला आहे. तर हे कटिंग मी 5 जुलैला लावली होती आणि त्यानंतर त्याला हे सर्व फुटवे फुटलेले आहेत आणि त्या व्हिडिओची मी तुम्हाला लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तो व्हिडिओ तुम्ही पहा. आणि याला आता ह्या पूर्ण झाडाला सगळीकडे कळ्या आलेल्या आहेत, तर ह्या थोड्या दिवसांनी उमलतील. हे पहा, इथे पण छोटी कळी आहे, इकडे पण कळी आलेली आहे. तर जुलै महिन्यापासून आत्तापर्यंत एवढा वेळ लागला याला कळ्या यायला. तर हे देशी गुलाब आहे आणि याला कटिंगपासून इझिली ग्रो केलं जातं. तर याची माती आता खूप खूप भुसभुशीतच आहे. मी याच्यामध्ये ओलाच कचरा जिरवलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये अंड्याची टरफलं. तर हे रोप जे होतं ते साध्या कुंडीमध्ये होते, वेगळ्या कुंडीमध्ये होतं. दिवाळीनंतर मी 1-2 दिवसांनी ह्या कुंडीमध्ये याला शिफ्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हा कचरा जिरवलेला आहे. तर प्रत्येक वेळेला मी तुम्हाला हे दाखवतेच असं नाही आहे. तुम्ही जर पूर्वीचे व्हिडिओ पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो सर्व हा जो कचरा जिरवलेला असतो तो दिसून येईल. तर आता ही कुंडी खूप गच्च झालेली नाही आहे, पण खूप जास्त याच्यामध्ये भर पडलेली आहे ह्या कचऱ्याची. तर ते आपण थोडं थोडं काढून घेणार आहोत. बऱ्याच कुंड्यांमध्ये मी असंच करत असते आणि गुलाबांची आता खूप काळजी घेण्याची गरज असते, कारण आता खूप जास्त फुलं ह्याच दिवसामध्ये येतात गुलाबांवरती. तर त्याचबरोबर हे कुंडीमध्ये भुसभुशीतपणा सुद्धा राहण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं कोकोपीट पण टाकलेलं आहे. ही साधी लाकडाची राख आहे. राखेमध्ये पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, सल्फर हे सर्व घटक असतात आणि त्यामुळे झाडांना त्यांची पोषक तत्व मिळण्यासाठी राख ही खूप चांगली असते. तर ह्या राखेमुळे सर्व झाडं तुमचे चांगले होते. थोडीशी माती अशी भुसभुशीत करून घ्यायची आणि 2-3 चमचे जरी असे टाकले, पूर्ण गोल आकारात टाकायची. तर हे झाड थोडंसं एका बाजूला गेलेलं आहे.
तर राखेमुळे झाडं खूप छान होतात आणि तुमच्या झाडांवरती जर थोडासा मावा वगैरे पडलेला असेल तरीसुद्धा तुम्ही याच्यावरती राख टाकू शकता, त्या माव्यावरती डायरेक्ट राख टाकू शकता आणि त्यामुळे सुद्धा तुमची ती माव्याची कीड नाहीशी होते. तर अजून थोडंसं असं वरून माती टाकायची, म्हणजे काय होईल, ती राख आतल्या मातीमध्ये मिसळून जाते. नाही तर काय होईल, वारं वगैरे सुटलं तरी राख वरच्यावर उडून जाईल आणि झाडाला त्याचा तेवढा फायदा होणार नाही. तर याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकूयात. तर त्यानंतर मी याला पाणी टाकलं आणि नंतर दुसऱ्या रोपांची मी कटिंग केलेली. तर व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी आता तुम्हाला नंतरच्या भागामध्ये कटिंग केलेली आणि त्याला फुटवे फुटलेले दाखवते आणि फुलं आलेले सुद्धा दाखवते. तर हे मी याला राख घालून आज 5-6 दिवस झालेले आहेत. तर ह्याला पहा कसा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे ते दाखवते. किती कळ्या आलेल्या आहेत. आणि हे फूल उमलण्याच्या तयारीत आहे. हे खूप सुगंधित फूल आहे आणि देशी गुलाब आहे. याची कटिंग तुम्ही सहज इझिली ग्रो करू शकता. आणि किती फुटवे आलेले आहेत आणि एका फांदीपासून किती फुटवे आलेले आहेत आणि किती मोठं रोप झालेलं आहे. तर मी हे 5 जुलैला लावलं होतं. जेव्हा मी कटिंग घ्यायला गेले होते त्यांच्याकडे तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ही कटिंग येत नाही, बरेच लोक घेऊन जातात आणि नंतर ती वाळून जाते 2-3 पानं आल्यानंतर. तरी पण मी हट्टाने घेऊन आले होते. तर ती 5 जुलैनंतर लावलेली ही कटिंग आता किती मोठी झालेली आहे आणि यापासून तुम्ही कितीही कटिंग लावू शकता. किती कळ्या आलेल्या आहेत पहा, 1, इथे 3, 4 ह्या 2 कळ्या आहेत आणि इथे एक आहे आणि इथे एक आहे आणि नवीन फुटवे यायला चालू आहेत अजून. इकडे आहे आणि इकडे सुद्धा नवीन फुटवे येत आहेत. हे पहा.
तर ह्या देशी गुलाबाची अशी तुम्ही कटिंग ग्रो करू शकता. आणि त्यानंतर मी नंतर दुसऱ्या रोपांना मी राख टाकलेली आणि नंतर त्याची कटिंग केलेली. तर त्याचा व्हिडिओ मी पूर्ण दाखवला तर खूप मोठा होईल, त्यामुळे मी हा एक भाग 1 करते आणि नंतर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी कटिंग केलेली आणि त्याला कसे फुटवे फुटलेले आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. तर याचा जेव्हा फुल उमलेल तेव्हा मी तुम्हाला नक्की शेअर करेल.